दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण ग्रामपंचायत उसाटणे या ग्रामपंचायत सभागृहामध्ये आहोत आणि या ठिकाणी लोढा फाउंडेशन असेल, ज्युपिटर असेल आणि उसाटणे ग्रामपंचायत संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचं आयोजन केले करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी असतील, अ, विस्तार अधिकारी असतील किंवा ग्राम अ, विस्तार अधिकारी असतील किंवा पंचायत अधिकारी असतील किंवा सरपंच महोदय आपले आपले समवेत आहेत. तर कसं बघताय, आज अ, महाआरोग्य शिबिराचा शिबिरचं आयोजन केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने अ, लोकांचं अ, रक्तदान असेल किंवा नेत्र तपासणी असेल किंवा बाकी अन्य सुविधा, आपण नागरिक सुविधा किंवा आरोग्य सुविधा देत आहे, कसं बघताय याकडं?
प्रथम उसाटणे ग्रामपंचायतच्या वतीने आणि लोढा फाउंडेशनच्या माध्यमातून उसाटणे ग्रामपंचायतीमध्ये एक याचं शिबिर आयोजन केलं आहे. यामधून उसाटण्याच्या ग्रामस्थांना चांगल्यात चांगल्या सुविधा भेटतील याची अपेक्षा.
अ, आरोग्य आणि धनसंपदा या उद्देशानं आरोग्य शिबिराचं अ, ज्युपिटर असेल, अ, लोढा फाउंडेशन असेल किंवा अ, ग्रामपंचायत उसाटणेच्या संयुक्त विद्यमाने सर अ, ही अ, आरोग्य शिबिर आयोजित केलेली आहे. कसं बघताय, आरोग्य आणि धनसंपदा म्हणजे शरीर संपत्ती आणि नागरिकांना, तुमच्या ग्रामस्थांना शरीराची अ, म्हणजे आरोग्याची तपासणी केली पाहिजे, ही सवय तुम्ही लावताय, कसं बघताय याकडं?
ग्रामपंचायत उसाटणे, लोढा फाउंडेशन आणि ज्युपिटर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हा कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि निश्चितच बेसिक हेल्थ कॅम्प पासून याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे डॉक्टर स्वतः इथे उपस्थित आहेत आणि चांगल्या प्रकारचे हेल्थ इथे लोकांचे चेकअप होणार आहे आणि विशेष म्हणजे अ, मोफत चष्मे देखील वाटप होणार आहे. आणि खूप चांगला असा उपक्रम असून ग्रामपंचायतच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अंतर्गत देखील त्याला जोड आहे. आणि निश्चितच सर्व मी ज्युपिटर टीम आणि अ, या लोकांचे सर्वांचा आभार मानेल. आमचे विस्तार अधिकारी देखील इथे उपस्थित आहेत. आणि निश्चितच अ, उसाटणे ग्रामपंचायत एक इनोव्हेटिव्ह प्रोग्राम प्रत्येक वेळी आयोजित करत असते आणि त्याचाच एक पार्ट आहे असं मला वाटतं.
महोदय, कसं बघताय, आज उसाटणे ग्रामपंचायतमध्ये तुमचं मोस्ट welcome केलेलं आहे, तुम्ही फीतचं कापून उद्घाटन केलेलं आहात आरोग्य शिबिराचं, कसं बघताय याकडं आणि आरोग्य शिबिर ही किती महत्वाची आहे आणि ग्रामपंचायत उसाटणे तुमच्या माध्यमातून सहकार्य करतंय लोकांना, कसं बघताय याकडं?
अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान योजनेअंतर्गत अ, ग्रामपंचायत उसाटणे यांनी खूप स्तुत्य उपक्रम अ, आयोजित केलेला आहे. त्यांनी अ, गरजू अ, लोकांसाठी, गावातील गरजू लोकांसाठी एक आरोग्य तपासणी शिबिर लोढा फाउंडेशनच्या वतीने अ, आयोजित केलेलं आहे. अ, दिव्यांग लाभार्थ्यांसाठी त्यांनी अ, आज अ, चेकचं वाटप केलेलं आहे. त्यांचं अ, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खूप खूप अ, त्यांना शुभेच्छा.
हे होते ग्रामविस्तार अधिकारी पी डी मोहेकर. या अगोदर अ, ग्रामपंचायत अधिकारी सन्मान्य महोदय सरपंच शिवाजी पाटील यांनी सांगितलं की आरोग्य शिबिर किती महत्वाचे आहे आणि ह्या अगोदर सुद्धा आणि ह्या नंतर सुद्धा ग्रामपंचायत उसाटणे आणि लोढा फाउंडेशन फाउंडेशनच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने ही शिबिर राबवण्यात आलेली आहे. आताच म- अ, सरांनी सांगितलं की अ, पाच टक्के अपंग व्यक्तींना सुद्धा या माध्यमातून धनादेश दिलेले आहेत आणि तेच असा ही सुविधा प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचेल असं उसाटणे ग्रामपंचायत माध्यमातून प्रयत्न केले जाणार आहेत. तसे बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.